पोलीस तर नाही रे बाबू याच्यावर, काय बोला.
लाईव्ह करतोय.
कोणीच नाही त्याच्यावर.
आता ऑलरेडी कसं आहे,
छत्रपती संभाजी नगर येथे युवा प्रशिक्षणार्थ्यांचा क्रांती चौक येथे विराट मोर्चा.
एकाच ठिकाणी सगळे आले ना, तो जास्त आहे. डिवाइड होतं पण फार कमी होतं.
विधानसभेच्या तोंडावर लाडका भाऊ लाडकी बहीण हा शब्द प्रयोग करून तुम्ही तरुणाला तरुणीला बोलवलं, खुश केलं आणि तुम्ही सत्ता राज्यामध्ये मोठ्या संख्येनं बहुमतानं आणली. पण ज्या लाडक्या भावामुळं, ज्या लाडक्या बहिणीमुळं राज्यात सत्ता आलेली आहे, त्या लाडक्या भावाला आणि त्या लाडक्या बहिणीला आज तुम्ही 11 महिन्याचं प्रशिक्षण झाल्यानंतर पुन्हा प्रशिक्षित बेरोजगार करत आहात. या प्रशिक्षित बेरोजगार होणाऱ्या युवकांचा आज एल्गार क्रांती चौक छत्रपती संभाजीनगरमधून विभागीय आयुक्त कार्यालयावर असा विराट बोंबाबोंब मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो की आम्हाला कायमस्वरूपी नियमित रोजगार भेटला पाहिजे आणि आमच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, या मागणीकरता हा आजचा मोर्चा.
नाव सांगा तुमचं.
मी बालाजी पाटील चाकूरकर, या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख आहे. हे आमचे प्रकाशदादा साबळे, हे आमच्या राज्याचे प्रमुख आहेत.
बुलेटिन चालू आहे तुम्हाला काय हो?
मॅडम, मॅडम द्या ना, द्या ना.
माझं पण लाईव्ह.
ओके, आवाज वाढवा.
महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील तमाम 1,34,000 जे युवा प्रशिक्षणार्थी आहे त्यांची ही आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आज बोंबाबोंब आंदोलनाच्या निमित्ताने एक निर्णायक लढाई म्हणजे आहे. आणि सर्वांची आमची मागणी एकच आहे की या सरकारने ज्या तरुण पोरांना रोजगार उपलब्ध करून दिला, हा रोजगार नाही, हे कायमस्वरूपी यांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि हे गेंड्याच्या कातीतील सरकार आहे. आतापर्यंत आम्ही कमीत कमी 12 आंदोलनं केले, त्या 12 आंदोलनामध्ये या सरकारला जाग आली नाही, म्हणजे गेंड्याच्या कातडीतील सरकार आहे. म्हणून आम्ही या सरकारला या क्रांती चौकामध्ये आम्ही ठणकावून सांगायला आलेलो आहोत, जर तुम्ही आमच्या युवकांची जर ह्या मागणी जर मान्य केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये नेपाळ सारखी परिस्थिती प्रत्येक या देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये होईल असं आम्ही सांगू इच्छितो. मी प्रकाश साबळे या युवा प्रशासनी संघटनेचा प्रमुख पदाधिकारी आहे.
घोषणा करो यार.
घोषणा करू.
काय असतं, बाईट द्यायला आपण
आपला मोर्चा कोणता आहे?
सरकारला काही नाही
तुम्ही एकदाही बोंबाबोंब केली.
कसं आपला रोजगार पाहिजे, आपण सहभागी आहे पण बाईट द्यायला आहेत बघ. हा घोषणा देतील.
मी म्हटलं की बोंबाबोंब करायची. फडणवीस सरकारच्या नावानं, माजी मुख्यमंत्री एकनाथ मामाच्या नावानं, अर्थमंत्री अजित पवारच्या नावानं, आम्हाला सहकार्य न करत असलेल्या विरोधी पक्षाच्या नावानं. असं नाही हो, खन खन पाहिजे, असं नाही, खन खन. आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतंय देत नाही? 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 हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. आवाज तो हम एक है. ते भावंडाला वरी पाठवा. आवाज असलेली इकडे या, वरी या.
हा बरोबर. हॅलो.
सर्व प्रशिक्षणार्थी बंधू भगिनींना विनंती आहे, या माईकपेक्षा मला वाटतं या प्रशासनाच्या कानावर आपला आवाज जास्त लवकर जाईल आणि त्याच्यामुळे आपण आपल्यासाठीच या ठिकाणी आलेलो आहे ही भावना मनात ठेवून आपल्या सगळ्यांना आपल्यासाठीच या ठिकाणी एक तास द्यायचा आहे आणि सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे. प्रशिक्षणार्थी एकजुटीचा, प्रशिक्षणार्थी एकजुटीचा, प्रशिक्षणार्थी एकजुटीचा, प्रशिक्षणार्थ्यांना नियमित रोजगार, प्रशिक्षणार्थी नियमित रोजगार. जय भवानी, जय भवानी.
प्रशिक्षणार्थी एकजुटीचा, जय भवानी.
सर्वांना विनंती आहे, घोषणा दिल्या ना आपली ही वज्रमुठ वर करायच्या, सगळ्याची एक खाली नाही राहायला पाहिजे.
आज
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. प्रशिक्षणार्थींना कायम स्वरूपी रोजगार, प्रशिक्षणार्थींना कायम स्वरूपी रोजगार. हम सब, हम सब, इन्कलाब, इन्कलाब. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
जरा आवाज देणारी आहे इथं. भारत माता की, भारत माता की. आपल्याला रोजगार नकोय का? पाठीमागच्यांना. भारत माता की, भारत माता की. प्रशिक्षणार्थी एकजुटीचा, प्रशिक्षणार्थ्यांना नियमित रोजगार. भारत माता की.
चाकूरकर साहेब तुम आगे बढ़ो, चाकूरकर साहेब तुम आगे बढ़ो.
प्रकाश दादा तुम आगे बढ़ो. प्रशिक्षणार्थी एकजुटीचा, प्रशिक्षणार्थी एकजुटीचा.
रोजगार आमच्या हक्काचा, प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करा. रोजगार आमच्या हक्काचं. इन्कलाब, इन्कलाब! छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.
जय भवानी, जय भवानी. प्रशिक्षणार्थी एकजुटीचं, अरे रोजगार आमच्या हक्काचं.
ओ शंकर, पिन पिन फिरवा.
भारत माता की, भारत माता की. मागच्या प्रशिक्षणार्थी बांधवांना निश्चित या ठिकाणी रोजगाराची गरज नाही वाटतं असं दिसतंय. कृपा आपण सर्वांनी या ठिकाणी घोषणा द्यायची आणि या प्रशासनाचं लक्ष आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांकडे वेधलं गेलं पाहिजे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला आवाज आयुक्तांपर्यंत गेला पाहिजे. भारत माता की. सर्व प्रशिक्षणार्थी एकजुटीत, प्रशिक्षणार्थ्यांना नियमित रोजगार, प्रशिक्षणार्थ्यांना नियमित रोजगार, अरे रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा.
एक मिनिट, मी घोषणा देतो. रोजगार द्या, रोजगार द्या. तुम्ही म्हणा देवेंद्र मामा रोजगार द्या, रोजगार द्या, रोजगार द्या. अजित मामा रोजगार द्या, रोजगार द्या, रोजगार द्या. एकनाथ मामा रोजगार द्या. अरे रोजगार द्या, रोजगार द्या, रोजगार द्या, रोजगार द्या. अरे रोजगार द्या, रोजगार द्या, रोजगार द्या, रोजगार द्या. अरे रोजगार द्या, रोजगार द्या. अरे रोजगार द्या, रोजगार द्या.
आवाज येत नाही, आवाज. जेवण करून आले का सगळे?
जेवण नाही केलं.
बोला, सर्व प्रशिक्षणार्थी यांचा सगळे धरण माझ्या मागे म्हणायचं. मी म्हणेन देवा भाऊ, तुम्ही काय म्हणायचं? रोजगार द्या. अजित दादा, तुम्ही काय म्हणायचं? रोजगार द्या. देवा भाऊ, देवा भाऊ, अजित दादा, अजित दादा, शिंदे मामा, शिंदे मामा, लाडक्या भावाला, लाडक्या भाषाला, शिंदे मामा, अजित दादा, देवा भाऊ, शिंदे मामा, अजित दादा, रोजगार द्या, रोजगार द्या. शिंदे मामा, शिंदे मामा, अजित दादा, अजित दादा, लाडके देवा भाऊ, अहो लाडके देवा भाऊ.
आबा थांबा इथं.
आंदोलनाची परवानगी
आम्ही पत्र दोन वेळेस दिलं.
कोणाला?
आयुक्त कार्यालयाला दिलेलं आहे. आयुक्त कार्यालयाला दोन वेळेस दिले, एक 16ला दिले, एक 14ला दिले, 13ला पण दिले, 13ला दिले.
हा, आपण पत्र नुसतं देऊन चालत नाही ना, पाठपुरावा करावा लागतो तिथे.
मग पाठपुरावा केला ना सर, त्यांनी आम्हाला तुम्हाला कळवतो म्हणले आमच्या इकडे स्थानिक पदाधिकारी.
आणि सर आतापर्यंत जेवढे आम्ही आंदोलन केले, आता नागपूरला संविधान चौकात आयुक्तांनी आमचे कॉन्टॅक्ट केले ना लगेच, परमिशन काही विषय नाही ना. आणि आमचे 12 आंदोलन झाले, पण आम्हाला कधी असं झालं नाही.
नाही नाही, आंदोलनाला तुम्हाला परवानगी दिली असते, त्याचा काही विषय नाही.
आम्ही आणि अजून आता आणि प्रेस कॉन्फरन्स झाली सर, प्रेस कॉन्फरन्स झाली इथे पूर्ण मीडियामध्ये पेपर,
परवानगी न देण्याचा विषय येत नाही, फक्त ते दिली गेली नाही, त्यामुळं पोलीस
आता तुम्ही शांततेनं
काही विषय नाही, एकदम सर्व पोरं आपले आम्ही लोकांना सांगतो आपण क्वालिफाईड पोरं आहे सर्व, 36 जिल्ह्यातून आले.
काही ते सगळे क्वालिफाईड लोक आहेत, ते यांना गुन्हा दाखल करून देणं परवडणारं नाही. त्याच्यामुळे कुठलंच आंदोलन आम्ही शांततेच्या व्यतिरिक्त केलेलं नाही.
काय तुमचं आंदोलन स्वरूप काय?
भडकल गेट मार्गे विभागीय आयुक्त कार्यालय
निवेदन संपलं, बाकी काही
निवेदन देणे.
इथून कसं जाणार?
भडकल गेट मार्गे.
हा, भडकल म्हणजे मधून जायचंय.
नाही नाही, ए सिद्धार्थ कुठे आहे?
सिद्धार्थ साहेब का? सिद्धार्थ
स्थानिकचे पदाधिकारी या.
स्थानिक स्थानिक
रूट दिला, रूट केलाय, रूट केलाय.
रोज.
बोला त्याला.
कुठले हे मुलं सर्व?
36 जिल्ह्यातून आले, पूर्ण
पूर्ण महाराष्ट्रात.
हो,
महाराष्ट्रातले ना सर.
अरे बापरे.
आम्ही एकदम शांततेच्या मार्गाने प्रशिक्षणार्थी आलेले सर.
आणि कसं आहे, कायमस्वरूपी रोजगार मिळावा हे सर्व आपलीच पोरं आहे. आता त्याला हक्काची
मी दररोज त्यांना फॉलोअप घेत होतो आमच्या पोरांना.
तुमचं पत्र असेल तर दाखवा ना, ते काय मागण्या बिगण्या आहे ते दाखवा.
आहे ना,
मागणी पत्र दिलंय हे इथं नाही का नाही
आहे ते सगळं
फक्त 16 तारखेला पत्र दिलं.
16 आणि 14 पत्रकार परिषद घेतली आणि 14ला पण दिले.
14ला पण दिलं, कोसी आमच्याकडे. आणि सर प्रेस कॉन्फरन्स झाला, प्रेस कॉन्फरन्स मीडियामध्ये तुम्हाला तो खुफिया एजन्सीवर मिळतो. मला खुफिया एजन्सीचा फोन आला होता मुंबईवर,
कधी कधी झाली?
प्रकाश साबळे मुंबईहून फोन आला होता मला 3 दिवसाआधी,
नाही नाही, कधी झाली प्रेस?
14 तारखेला
14.
14ला झाली का? काय झालं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांचे प्रोग्राम होते सर्व, 14, 15, 16, 17 4 दिवस आम्ही त्यात बिझी होतो, त्यामुळे इकडं लक्ष
आहे तुमच्या अर्थामध्ये श्रीकांत तिकडे या. हे रूट केलाय का? रूट
झालं सर विषय नाही यामध्ये. आणि सर आम्ही आतापर्यंत करत आलो का नाही?
सांगा
आतापर्यंत नॅचरल प्रक्रिया करत आलो ना आपण, काही त्याचा विषय नाही आहे की काही असं काही न्यायिक हक्काच्या मागण्याचं आंदोलन आहे.
बरं, काही लपून छपून नाही आहे.
हा
हा,
आता तुमचा जो रूट आहे ना, त्या तिथे दुसरे मोर्चे आहेत.
आंदोलनाला विरोध आहे असा आमचा अजिबात नाही, आम्हाला त्याची कल्पना नाही म्हणून हे धावपळ झाली.
नाही पण सर तुम्ही आपण मार्ग काढणार लोक ना, आम्ही पण ते दोन पावलं मागे येणारे लोक ना.
आता दुरुस्ती करून घ्या.
तसं जर असेल तर आपण मार्ग पण चेंज करू शकतो. तुम्ही
काही विषय नाही, तुम्ही सांगा ना, असा काही विषय नाही आम्हाला. आपण
मार्ग चेंज करू किंवा थोडा अर्धा तास आणखी थांबू, तुम्हाला आम्ही सगळं सहकार्य करू.
त्याच्या आधी आम्ही आधी करून घेतो ना, काही अडचण नाही.
मग आधी संपून टाकू आमचं आंदोलन 2 पर्यंत संपून जाईल.
काही विषय नाही. शेवटी कसं आपण एकाच याच्या परिवाराच्या लोकांना, तुम्ही आता तुमच्या खाकी, आमच्या तुझ्या खाकी आहे, तुला काय आपलेच पोर आहे जरूर, आपण एकांना मदत करू, कोणाला मदत करायची?
रूटची कॉपी द्यायला पाहिजे ना.
बेरोजगार मुलं आहे सर सगळे, एकदम शांततेच्या मार्गाने जाऊ सर.
नाही, आता सगळा गोंधळ झाला तर एक तुम्हाला करता येईल है ना. इथं आता सगळे जमवा, तुमच्या इथं भाषणं चालू द्या, घोषणा चालू द्या आणि एक शिष्टमंडळ घ्या, आपण तिकडे निवेदन देऊ
हा नाही ना सर,
नाही सर, मोर्चा आहे आमचा,
टाकू
आमचा
आम्ही कळवलंय तुम्हाला,
सर आम्ही एकदम शांततेच्या मार्गाने
एकदम सांगा, आम्ही रूट तुम्ही रूट सांगा आम्हाला,
आम्ही कळवलंय. आमच्यावर आम्ही अजिबात चूक केलेली नाही.
तुम्ही रूट सांगा, आम्ही तुमच्या रूट प्रमाणे वागतो, काही अडचण नाही.
तुमची मागणी कोणत्या रूटची दाखवा ना मला, ते पत्र, रेशूट पत्र दाखवा.
हा
नाही, हे तर अमरावतीचं आहे.
अरे नाही हो साहेब, बघा ना,
आम्ही रूट सांगितलाय फक्त क्रांती चौकातून भडकल गेट मार्गे विभागीय आयुक्त कार्यालय.
तुम्ही काय रूट दिलेलं नाही याच्यात, तर रूट आम्ही सांगतो.
हा,
तुम्ही सांगा सांगा
मला सांगा,
सांगू नाही सांगा.
हा रूट साईड
लोकल कोण असेल ना ते मी लोकलचे बोलवतो.
त्यांनी कुठून बी आम्हाला आयुक्त कार्यालयावर जाऊ द्या, गावातूनच जाणार आम्ही. तुम्ही लोक तेच आहे.
हे सोपं आहे ना, भडकल गेटला किती लांबून पडन ते.
लांबून नाही, उलट ते जवळ हा
भडकल गेटला उलट पडतं ते.
दूर
हा.
इथून हा
ठीक आहे, चला तुम्हाला देऊन टाकतो मी परवानगी, काही अडचण नाही.
अरे वा,
धन्यवाद, धन्यवाद.
हे करा. किती वेळात निघणार तुम्ही?
आम्ही आता 12:15 निघतो.
12:15ला 15 मिनिट.
12:15 निघा.
हा, 15 मिनिटात
रूट फक्त एक गाडी पुढे राहील आमची.
आता
या.
त्या ट्रॅफिकच्या गाडीच्या मागे मागे तुम्ही चाला.
Thank you, thank you.
लोकलचे जे आहेत ना,
हा,
इथून सरळ बाहेर व्हायचा आहे, तिथून लेफ्टनी खडकेश्वर, तिथून भडकल गेट बाहेर पडायचं
तुम्ही एकदम शॉर्ट रूट सांगा,
रूट सांगतायत.
आणि सरळ यायला.
रूट तुम्ही संभाजीनगरचे, संभाजीनगरचे ऐकून घ्या.
एवढं सांगा.
रूट ऐकून घ्या. रूट बदललाय थोडा.
हा तोच तो.
झेडपी समोर.
हा तेच ते झेडपी समोरून खडकेश्वर मंदिराच्या अलीकडून मधून त्या सांस्कृतिक याच्यातून
इथून पैदल घ्यायचं, खडकेश्वर राईट घ्यायचं.
मंडळाच्या मैदानापासून.
मंडळाच्या याच्यातून भडकल गेट, भडकल गेटला बाहेर निघाला की
हा, बस काय पोलीस गाडी पुढे असणारच आहे.
एक गाडी ट्रॅफिक पुढे राहील आमची.
चला करा, तयारी करा, तयारी करा आणि लवकर ये करा.
चला 12:15ला, 12:15ला 15.
15 मिनिटात.
आणि फक्त शिस्त, आता कसं बंदोबस्त पूर्ण नाही, एक साईडलाच हे साईड.
सर, तुम्हाला आमचं पूर्ण सहकार्य आहे, कोणाच्याच काही होणार नाही.
हा, दोन दोन लाईन.
संख्या बघून तू परमिशन घेतली. मी एकटा असतो तर परमिशन दिली असती का? पोलीस पाटील बसा आणि चला म्हणले असते. म्हणजे संख्येला किती महत्व आहे हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं मी वारंवार तुमच्या चॅनलवरती ईमेलवर सांगायला लागले, जरा संख्या वाढवा. आता सरकार गंभीर झालंय.
ये
सरकारला वाटलं होतं हे काहीतरी एक दोन आंदोलन करून जरा पळून जातील, निघून जातील, पण हे प्रशिक्षणार्थी एवढे लेचे पेचे नाहीत.
आ जाओ, मेरा आ गया.
आता हे प्रशिक्षणार्थी मजबूत झालेत आणि कुठल्याही पातळीवर लढायला आणि मरायला सुद्धा तयार आहे.
आहेत का मग लढायला तयार? लढायला बी तयार राहावं लागेल. धन्यवाद. आता
त्यांना पाहिजे, त्यांना पाहिजे.
इकडून या ना यार, सेंटरला द्या ना बाबा.
हा, तुम्हाला
आमचं पण लाईव्ह सुरू आहे ना.
अरे हो, पण तुमचं लाईव्ह सुरू आहे बरोबर आहे, पण आता हे
या या.
नितीन देसाई संभाजीनगर हे आपल्याला आजचा रूट सांगतील.
आमचं सॅटेलाइट आहे ना, सॅटेलाइटला तुम्ही असं करू राहिले. लाईव्ह चालू आहे म्हणजे त्यांचं. ए भैया जरा बाजू. ए शक्तिमान क्या बोल रहा?
सर्व
नगरी पुण्यनगरी का लगा लिया उन्होंने,
प्रशिक्षणार्थी बांधवांनो, मीडियाला फोटो घ्यायचा जरा इकडे घ्या.
पुण्यनगरी का लगा लिया उन्होंने.
असा इकडे साईडवर करा.
चेहरा दिसू द्या, चेहरा.
छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याकडे तोंड करा. त्यांना फोटो घ्यायचा, फोटो.
हम सब, हम सब, हम सब, जय भवानी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की.
आता आपण एक 10-15 मिनिट आपल्या काही प्रशिक्षणार्थ्यांचे स्पीच होऊ देऊ. तिथं बोलण्यापेक्षा काही लोक इथं बोला, काही तिथं बोलतील. जरा स्पिरिट निर्माण होणारा स्पीच झाला पाहिजे.
या स्पीच वाईट ले और निकलो. अरे पुण्यनगरी वाले कहाँ गए? पीछे फोटो निकाल रहे.
एक जरा
अरे कौन है क्या
सर आपल्याला जरा आता आपल्या अंगामध्ये अहंकार.
बाइट लेंगे ना.
या ठिकाणी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे की आपल्या न्याय हक्कासाठी आज आपण या ठिकाणी क्रांती चौकामध्ये बोंबाबोंब धडक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी.
काय म्हणते? हा, तुलेच पाहून आलो तुम्ही.
काय म्हणते, पैदल भेटली का मग परमिशन?
हा.
भेटली का परमिशन?
परमिशन भेटली ना.
हा?
दिली दिली. ऐकतं ऐकतं बोललो ना.